मित्रांनो, हा बैल पाहताय तुम्ही, आत्ताच्या सीझनला भरपूर ह्या बैलाने गुलाल घेतलेले आहेत, चांगले चांगले टॉपचे फायनल घेतलेले आहेत, चांगल्या चांगल्या बैलांच्या सोबत पळतोय. आज त्याची सगळी माहिती घेऊया, बैल कुठला आहे आणि मालक कोण आहेत. पहिल्यांदा बाला बैलाचा परिचय सांगा.
अ, बादल.
कुठल्या गावचा?
सासवड, पुरंदर सासवड.
तुमचं नाव?
धीरज शिवाजी भांडवलकर, ध्रुविका धीरज शेठ भांडवलकर.
हम्म. हा बैल कुठून घेतलेला आपण?
हे बारीक वासरू आणलं होतं आपण तमिळनाडूमधनं.
हम्म.
बारीक घरीच शिकवलेले आहे.
हम्म.
घरचीच गाडी आपली चांगली पळत होती पहिली, आप्पा गाडी पळवायची पहिली ती.
हम्म. हम्म.
हां,
किती महिन्याचं असताना ही वासरू घेतलेलं हो?
बारीक एक सहा पाच ते सहा महिन्याचं आणलं होतं आपण, तेव्हापासून घरीच शिकवले आपण सगळं.
हम्म. हम्म. आता ही वासरू तुम्ही सहा महिन्याचं असताना आणलं, त्याचा सांभाळा महत्वाचा असतो, कारण अं, मित्रांनो या क्षेत्रात अं, बरीच बैलगाडा मालक असतात, बरीच वासरं घेतात, काय पाळतात, काय परत ते विकून टाकतात. तुम्ही हे वासरू घेतलं आणि त्या वासरांना ते करून दाखवले, कारण कंटिन्यू गोलाला आहे मोठ्या मोठ्या मैदानात.
हो आहे ना, मोठ्या मोठ्या मैदानात आहे ना.
हम्म.
गप. अं, आता तर चांगलाच पळतो दोन्ही खांदी, बारीकपणापासून पब्लिकनीच पळतो तो दोन्ही खांदी.
हम्म.
आणि आमची घरची गाडी चांगली पळत होती ती संग्रामची आणि बादलची.
हम्म. हम्म.
ती गाडी जवळजवळ दोन वर्ष गाडी कुणालाच मेली नाही गाडी ती, बिनजोडला बी नाही आणि आ- बंदीच्या काळात अशी गाडी पळत होती.
हम्म. हम्म.
आणि आता बी बैल चांगलाच पळतो. मध्यंतरी थोडा पायामुळे थोडं हे झालं होतं, आता लागले रुटीनला.
हम्म. आता मित्रांनो त्यांनी सांगितलं पब्लिकनं पळतो बैल. आत्ताच्या ह्या घडीला पब्लिकनं पळणारी बैल कमी आहेत, सगळ्यांना आत पळायचे आणि त्यांचा बैल पब्लिकचा आहे. आता सगळ्यांची इच्छा काय असते माहिती आहे का, आपली गाडी आतनं लागावी. आता तुम्ही पब्लिकचा बैल तयार केला, आत्ताच्या मुलांना काय सांगचाल, कारण पब्लिकची बैल कमी भेटते ती आत्ता.
त्याला मुळात बारीकपणापासूनच पब्लिकची पब्लिक लावूनच फेरे काढले पाहिजेत.
हम्म.
आत्ता आपल्याकडे गरिबी वासरू एक बारीक, ते सुद्धा वासरू आपण फेरे फेऱ्याला पब्लिकनेच काढतो दोन्ही खांदी.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं काय झालं, बैलाला सवय लागली ते पब्लिकच लागते. आम्ही आत्ता सुद्धा म्हणतो गाडी पब्लिकनेच लागाव, पब्लिकने लागली की विषयच नाही.
हम्म. हम्म.
आणि त्याचा विषय एक महत्त्वाचा असा आहे, त्याला लय हात चालवून चालत नाही त्या बैलाला, बैल जुळून घ्यावा लागतोय महत्त्वाचा.
हम्म.
तो शिस्तीचा बैल आहे, त्याला फक्त जुळून घ्यायला लागतो.
हम्म.
त्याला लय हात चालले म्हणजे ते काही लय पळतो असं काय नाही त्याचं, त्याला फक्त जुळून आणायला लागतोय.
हम्म.
आणि ते जुळून आप्पा व्यवस्थित आणते आता गाडी. आणि पहिली बा आदतमध्ये बी आप्पाने लय जुळून आणली गाडी, ती घरची गाडी.
हम्म.
हा, त्याचा असा विषय.
आता ज्यावेळेस पब्लिकनं बैल तयार करायचा असतो, ज्यावेळेस ते आदत बादशाह असतं, त्यावेळेस तुम्ही काय काय केलं असेल, कारण पब्लिकची बैल आत्ता घडणं लय अवघड आहे.
पब्लिकला त्याला आता कसं होतं, आपण ज्यावेळेस फेरं काढतोय त्यावेळेस पोरं लावूनच प फेरं काढलं पाहिजेत, तर ते पब्लिकचं होतं.
हम्म. हम्म.
आता आपल्याकडे घरी वासरू होते, ते आतूनच पळत होतं वासरू.
हम्म.
आता दोन्ही खांदे वासरू पब्लिकने पळायला लागले.
हम्म.
अड्ड्यात बी आम्ही कडानीच पावते घेऊन आणतोय दुसऱ्या नाव, मग ह्याचं बी तसंच होतं.
हम्म. हम्म.
बिनजोडला आला तर याचा विषयच नाही. आणि जेवढं पब्लिक लागेल तेवढा बैल काही पब्लिक असेल तेवढा बैल जास्तच पळतोय, असा विषय आहे बैलाचा.
हम्म.
मग ते लहानपणापासून शिकवल्यामुळं अडचणच नाही. मी तर म्हणतो आतल्यापेक्षा गाडी कडेने लागली तर शंभर टक्के मला गॅरंटी गाडी लागणारीच, असा विषय.
हम्म. हम्म.
हा, पब्लिकला विषयच नाही घ्यायचा.
आता आपल्या दावणीला किती बैल झाले आतापर्यंत?
आमचं पहिला स्टार्ट आमच्या घरच्या बैला संग्राम, आणि त्यानंतर हे वासरू.
हम्म.
मी तिथे संग्रामने सगळे शिकवले, संग्राम, बादल, परत आता छोटा संग्राम एक आहे आणि गरुडा आणि मिल्खा एक आहे, अशी पाच बैल झाली आपले.
हम्म.
आता चार आहेत, एक बैल जरा मध्यंतरी जरा हे काय अडचणीमुळे बैल हे झाला.
त्यातले किती बैल टॉप मध्ये पळाली हो?
संग्राम बादल ही दोन्ही गाडी घरची लय गाडी पळाली भरपूर.
हम्म. हम्म.
या गाडीचं म्हणजे नाही का ल फक्त गाडी जरा थोडीशी लाईव्ह बिव काय नव्हतं, त्यामुळे जरा थोडी बैल अंधारात राहील.
बैल स्टॉप मध्ये गुलाला
हम्म.
हा हा आणि घरचा बैल आता त्या सासवडला राहिला संग्राम.
कंटिन्यू आहे.
सगळेच बैल चांगली पळतात आता.
पण आता काय होतंय माहित आहे का, सगळ्यांचा गैरसमज काय आहे मित्रांनो, सगळ्यांचा गैरसमज आहे की एका मालकाकडे टॉप मधली सगळी बैल तयार होत नाहीत.
होणार ना, तुमची नीतिमत्ता जर साफ असेल तर शंभर टक्के होणार, का नाही होत?
हम्म. हम्म. हम्म.
हा, शंभर टक्के. आणि मी करून दाखवतो ना, मन साफ पाहिजे.
हम्म.
झाले दादा त्यांच्या जवळजवळ प्रत्येक बैलापासून आता चार पाच बैल कंटिन्यू गुलाला.
हा,
मित्रांनो आप्पा ड्रायव्हर आहे ती, आप्पा ड्रायव्हर इकडे आहे. ड्रायव्हर, आता ह्या बैलाची गाडी तुम्ही हाकता, सगळ्यात जवळनं तुम्ही पाहताय त्याला, ह्या बादल बद्दल काय सांगायचं?
बादल आता कसं आदतपणापासून मी हाणतोय.
हम्म.
तर आम्ही बंदीच्या काळात दोन वर्ष लगातार गावलो, लगातार एक नंबर आहे, तर पण कडनच टोटल ओपनच्या मैदानात जिथं जाईल तिथं हे बादल बाहेरनं पळायचा, संग्रामातनं घरचीच गाडी.
हम्म.
म्हणजे असते जर रेकॉर्ड अजून कोणाचं नसेल, सलग सात मैदान एक नंबर आहेत, सात पाच गदा आहेत, दोन डाले आहेत त्या, सलग एक नंबर कडन आणि घरच्या गाडीचा असं रेकॉर्ड नसेल अजून कोणाचंच आजपर्यंत.
कडाने ओपन मध्ये ते पण पळालं.
आणि ओपन मध्ये बैल आता मध्ये बी थोडा पायामुळं म्हणजे काढला नव्हता, पण बैल आता काढल्यापासून आता नवीन वर्षात पाचवी मैदान केली, पाच मैदान चारही मैदान गुलाल आहे बैल, टॉपचे मैदान पाचशे बैल मोठ्या मैदानात.
हम्म. आता सगळ्या मैदानी ड्रायव्हर तुम्हीच असता,
हो मीच असतो.
काय त्यात अं, वेगळी क्वालिटी वाटती दुसऱ्या बैलांच्या पेक्षा वेगळं पण काय वाटतं तुम्हाला?
नाही का या बैलाचं म्हणजे भीतीच वाटत नाही, बैल आणि गाडी यांची कडनच लागते शंभर टक्के.
हम्म.
म्हणजे आम्ही आता लोक बसते ती वाट बघत आला मध्ये लागल मध्ये, पण आम्ही इथंच असतो, कंटिन्यू येत असते ती गाडी शंभर टक्के कडनच लागते. आणि कडनं लागली की इथनं हसतच गाडी झोपाय जायचं, लागणार म्हणूनच लागणार, विशेष नाही, कारण बैलच पळतो आपला हुकमी, त्याच्यामुळे काय अडचणच येत नाही. म्हणजे गॅरंटीच आहे ना त्याची तेवढी, काय पळतो तर पळतोच ते म्हणतो.
मित्रांनो, एक प्रश्न मी त्यांना विचारतो. आत्ता ह्या बैलगाडी क्षेत्रात भरपूर अं, ह्या प्रश्नावर चर्चा होती सगळीकडं. अं, शेट, काय माहिती आहे का, आता ज्यावेळेस एखाद्या बैल नावात येत असतो, पळत असतो ना, त्यावेळेस बैलगाडी क्षेत्रात एक चर्चा चालते की आत्ता सध्या सगळा केमिकलचा जमाना आलाय, जुन्या काळात जी बैल पळायची तसं राहिलं नाही, केमिकलचा जमाना. खरंच तसं आहे का हो?
मेडिसिनवरती तर आता शंभर टक्के बैल भरपूर पळतात.
हम्म.
आणि आम्ही तर म्हणतो डोपिंग चाचणी व्हाय व्हायला पाहिजे मोठ्या मैदानात शंभर टक्के.
हम्म. हम्म.
का तर बैल ओरिजिनल किती पळतात, सेमी सेमी काढला ना फायनलचं हे व्हायला पाहिजे.
हम्म.
फायनलची जी गाडी राहतात आता आपल्याला राहिली, ह्या बैलांचे डोपिंग व्हायला पाहिजे.
हम्म.
डोपिंग जर झाली फायनलच्या गाड्या मग कळेल ना की बाबा खरं ओरिजिनल कोण पळतोय.
हम्म. हम्म.
ह्यात ह्याच्यात आपल्याला समजेल ना.
हम्म.
हा, आता तुम्ही सांगा बैल <clears throat> टिकून बैल आता कुठला पळतोय मला दाखवा फक्त जास्त दिवस टिकून.
हम्म.
ओरिजिनल बैल हा चार दिवस मी म्हणतो मार खाईल,
हम्म.
दोन मैदान पळला तर तिसरा पळला
दोन मैदानं पळत नाही.
हम्म.
पण जास्त दिवस बैलाचं काय माहिती आहे का, त्याच्या जर ह्याची लाईफमध्ये त्याच्या बघितलं पाहिजे लाईफचा विषय की बैल टिकून कसा पळेल.
हम्म.
मेडिसिन तुम्ही सांगा सहा महिने बैल पळतोय मेडिसिनवरती, सहा महिन्याच्या पुढं बैल पळत नसतोय.
हम्म.
त्याच्या पायाला बघा इंजुरी होते पायाला, कशामुळं?
हम्म.
बैलांची पायाची ह्याची छाती म्हणा भरणे ही या मेडिसिनने होते. किती पळावं हे बैलाला कळत नाही मेडिसिन केल्यावर.
हम्म.
आणि आत्ता नव्याण्णव टक्के बघतोय आपण लय जण आहेत मेडिसिनवरती.
हम्म.
आणि आम्ही तर आम्ही तर आत्ता म्हणतोय की आमची बी डोपिंग व्हायला पाहिजे.
हा.
कोण म्हणत असेल ना की कोण टोचनवर बैल पळावतोय, कधी कुठलाही डॉक्टर घेऊन यावं, त्यांनी फक्त रक्त चेक करावून बैलाला सांगावं की मेडिसिन आहे म्हणून.
हम्म. हम्म.
हा, आम्ही खामटोक सांगतो मी नाही का, कुणी पण यावं. <laughs>
किती वर्षाचा अनुभव आहे तुमचा?
आता आमचे आम्ही झाले एक सात आठ वर्ष झाले या शर्यती क्षेत्रात. हे. पहिले बी आमच्या अ, आप्पा अण्णा ते होते आमचे चुलते बी आहेत. पण आता आम्ही हे सगळे म्हणजे स्टार्टच आमचा घरच्या बैलावर केला आम्ही, तिथून स्टार्ट आप्पा म्हणजे हे सगळं आमचं आता हे घरातलंच पाहुणे आप्पा बी, म्हणजे सगळं संजोग आमचा घरचाच आहे.
हम्म. हम्म.
सगळे पोरं बिरं सगळे ए टू झेड घरचीच आहेत अख्खी. तेव्हापासून आम्ही आमचं सगळं घरचं आहे, आम्हाला कुठले पोरं बाहेरची काय नाही, सगळे घरचीच आहेत अख्खी. फेऱ्याला बी आमची एवढीच पोरं असतात. हा, कंटिन्यू असतात वीस तीस पोरं.
तीस पोरं कंटिन्यू असतात. त्यामुळे पब्लिकचा बैल तयार व्हायला काहीच अडचण नाही, कारण लोकांना काय काय तर फेऱ्याला गेलं मैदानात गेलं तर दोन दोन माणसं असते, ह्यांची फेऱ्याला म्हणलं तरी वीस तीस पोरं असतात कंटिन्यू.
हम्म. हम्म.
त्यामुळे असे उभा करून खोंडाला जरी असलं तरी उभा केल्यावर ना कुठला बी बैल कडनं पळू शकतो, काहीच अडचण येत नाही ना. मग त्याच्यामुळे सवयच त्यांना पब्लिकची आहे जाय प- मुळापासूनच, त्यामुळे काय अडचण नाही, पब्लिकनं शंभर टक्केच बैल पळते ते त्यांच्यातली एक ना एक तर बैल असतोच पब्लिकचा.
मित्रांनो, थोडक्यात आता शेट आहेत ना, तुम्हाला पब्लिक किंगचा किताब दिला पाहिजे, कारण ड्रायव्हरने सांगितलं जेवढी बैल तुम्ही तयार करता तेवढी सगळी पब्लिक तयार करता. ह्यात खरंच तुम्हाला मानलं पाहिजे बरं का, कारण अं, सगळ्या बैलगाडी मालकांनी जर असा जर विचार केला तर कुणी असं म्हणाय नको की माझी गाडी पब्लिकला लागली म्हणून मार खाल्ला.
त्याला म्हणते तीच की
हो, बरोबरच आहे की पब्लिकने लागली मार खाल्ला.
हम्म. हम्म.
हे मुळात तालीम देता की नाही पब्लिकने जर दिली आपण
पब्लिकनं तालीम
हा.
तर ब- पुढं अडचणीच येत नाही ना मैदानात पळायला आपल्याला काहीच. मुळात सराव हा पब्लिकचा पाहिजे तर अडचण येत नाही.
हम्म.
आता आमचं किती वासरं आम्ही आता पळावतोय घरी, आतलीच वासरं होती, पण आता बघा कुठं गेला तुम्ही कुठल्या खांदी, आणि आम्ही कुठला बैल आमचा आता माझ्याकडे चार बैल आहेत, चारही बैल दोन्ही खांदी पळणार बाहेरून, कुठून नाही गेला तुम्ही अडचण येणार नाही.
हम्म. हम्म.
का तर सरावच मुळात आपण पब्लिकने देतोय, फेरं काढायचं म्हणलं तर पब्लिकने.
हम्म.
आता ह्यो बैल लोक म्हणजे डावीने बाहेर जातो, मध्यंतरी ते पायामुळे जरा थोडं बैल जात होता, पण मी आता बैल जरी बाहेर जातो तरी मी डावीने फेरा काढल्याशिवाय ह्याला उजवीने आता मैदानात त्याशी फेरा काढलाय मी इकडे यायच्या आधी डावीने फेरा टाकून बैल आणलाय. का तर डावीने फेरा टाकलाय की बैल उजवीचा फेरा व्यवस्थित काढतोय, उजवीचा काढला की डावीने बैल विशेष नाही घ्यायचा मग तर मग आ- आट्यात असं होतंय.
शेट अं, तुमच्या लक्षात राहिलेलं त्याचं मैदान कुठलं सांगा की हे मैदान अं, बघितलं पळताना बादलला खरंच त्यानं डोळ्याचं पांग फेडलं.
बंदीत पळालो होतो जांभळीत, आदत होता यो, आणि आमचे गावची गाडी होती एक नंबर तासाव पुसेगावचा तेजा आणि आमचे बाबा जगताप, त्यांची गाडी एक नंबर तासाव होती, आमची होती एक नंबर तासाव आणि सात नंबर तासाव त्यांची गाडी होती.
हम्म.
ते म्हणले की ही पावती आम्हाला दे तुझी, माझ्या पावतीवर तू पळ. म्हणजे मी त्यांच्या पावती पळवलं, ते माझ्या पावतीवर पळाले. त्या कडानी गाडी वासराने आदतने व्हिडिओ बी आहे माझ्याकडं, कडानी गा- गाडीने गटपास केला. त्यावेळेस पुसेगावचा तेजा ह्यो धनावड्यांचा सोन्या बिन्या ती सगळी गाड्या त्यात होत्या. पण ते असं काय त्यांचे टाकले म्हणून काही विषय नाही, ते काय आमची गावातलीच गाडी होती. आणि आम्ही म्हटलं कुठं आपली गाडी लागणार आहे देऊन टाका म्हणलं. आम्ही काका म्हणतो त्यांना, बाबा जगतापला म्हणलं काकाला देऊन टाका पावती, आपण इकडून पळू. ते एक नशिबाने आपली गाडी या कडेने लागली, तिथं एक नंबर केला आपण. सेमी त्या कडेने, फायनल बी त्या कडेने काढली सुईनी. हा फायनल बी एक नंबर. म्हणजे असे सात आठ ते ब- बाकीचे मैदान टॉपचे सगळे आहेत ना, कडेनेच पळून एक नंबर केला आपण. आम्ही त्या का त्या मैदानात गेलतो खरं म्हणजे अं, हांडेवाडीत पळलो होतो आदतला, तिथं एक नंबर केला. म्हणलं चला गट तर काढू ओपनच्या मैदानात गेलो तर गट तर निघाला तर चला माझ्याची ती गाडीने एक नंबर तिथं केला. ते मैदान आमच्या काय म्हणजे नाही का, आणि एवढे एवढं बेमाप पळले नाही कडेने, ते अं, मापच नव्हतं एवढा पळलाय.
शेट अं, ही वासरू तुम्ही घेतलं, तुमच्या दावणीला त्यांना नाव केलं, कारण अं, तुमच्या पहिल्यापासून तुम्ही सांगितलं सात आठ वर्ष झाले टॉपचीच बैल तयार करतात. ही वासरू दावणीला आलं, काय मिळवून दिले हो तुम्हाला?
हे वासरू आणि आमचा संग्राम, शर्यती क्षेत्र काय आहे ते आमच्या संग्रामने दाखवलं आम्हाला. संग्राम आणि बादलने शर्यती क्षेत्र काय आहे ते त्यांनी दाखवलं सगळ्या आम्हाला, ग्रुपला, पोरांना. त्यांच्यानंतर आमच्या आप्पा सुद्धा त्याच्यावरती आप्पांचं नाव झालं, आप्पांच्या मागं आमचं नाव झालं, आधी ड्रायव्हरचं नाव झाले का तर ड्रायव्हर आधी बसत असतो, ड्रायव्हरच्या नंतर आमचं नाव झालेलं आहे.
आपलं म्हणजे अख्ख्या नाव केलंय.
हा. हा, आणि ते कसं होतं, आपण अं, कधी ड्रायव्हरला कधी इसरत नाही कधीच, आणि इसरणार पण नाही इथून पुढं कधीच, असा विषय. हा.
ह्या बैलगाडी क्षेत्रात तुम्ही बरीच वर्ष झालाय. बैलगा बैलगाडी क्षेत्र म्हणजे काय आहे? तुमच्या नजरेतून काय सांगचाल, बैलगाडी क्षेत्र असं आहे?
बैलगाडी क्षेत्र आता कसं होतं, संयमाने महत्वाचं खेळलं पाहिजे.
हम्म.
संयम लय महत्वाचा आहे.
हम्म.
आज दहा मैदानात जरी मार खाल्ला ना तरी अडचण नाही आपल्याला आली पाहिजे कसलीच. हसत जायचं घरी, काही अडचण येत नाही.
हम्म.
आणि संयम महत्वाचा आहे या क्षेत्रात, बाकी काही नाही. वादविवाद नाही, काय नाही, कोणासंग काय नाही करायचं. मार खाल्ला आपलं भरून जायचं. आणि कोणाची मारली, आता आमची पोरं नाचत होती, गप गप केली पोरं, म्हणलं नाचायचं नाही.
हम्म.
बकासुरा असेल किंवा दुसरे कोणत्या गाड्या असेल आपल्या इथले, आपल्याच भागातला आहे ना तो बी.
हम्म. हम्म.
उद्या आपल्याला त्याच्या गाड्यात पळायचे किंवा त्या त्यांना आपल्या गाड्यात पळायचे.
हम्म.
म्हणजे हे खेळ फक्त आपला एक आनंद दोन मिनिटाचा आहे. आनंद जोश करायचा आणि निघायचं. चला, उड्या बिड्या मारायच्या नाहीत अजिबात. आम्ही कधीच मारत नाही उड्या, मी तर स्वतः कधीच.
मित्रांनो, आता शेड आहेत ना, त्यांनी खरंच अं, चांगलंही शब्द सांगितले ते, कारण हा बैलगाडी क्षेत्र म्हणलं तर हार जीत ही कायम राहते. आनंद व्यक्त करा, पण दुसऱ्याला पुढच्याला वाईट वाटेल असा आनंद व्यक्त करू नका, कारण सगळ्यांना एकामेका पायऱ्यात पळायला लागतंय. त्यावेळेसच शेठ ही बैलगाडी परंपरा ना आपली टिकून राहणार आहे आणि इथून पुढे चालत राहणार.
तर टिकणार आहे ती.
हम्म.
आपण आता प्रत्येकाला बघा की आज आपण ह्याच्याबरोबर पळलो, उद्या बालमा समजा आम्ही एकत्र पळलो. आता आमचं हे महत्वाचं नियोजन कोणी केलं, हे आमचे दोघं जण, विकास आणि संतोष अं, पाहुणे सुपणे आलं तोंडात, आणि आप्पा आणि आपले फलटणचे विजय मदने, त्यांचं त्यांनी पायरा केलेला आहे.
हम्म.
आणि ते दोन मिनिटात म्हणलं आपण हाणू. आणि त्याच्यानंतर आता पायरे भरपूर आले, पण शब्दाला पक्क करायचं तर त्या शर्यती क्षेत्रात काय आता आता मुळात आजचा पायरा आजचा पायरा आपला मुळात होता सर्जाबर. बलमाचा पायरा केल्यानंतर सर्जाचा आला, म्हणले काय करू आपण पळू, नाही म्हणलं.
हम्म.
हे शब्द गेला नाही एकदा, मार खाऊ गटाला जाऊ घरी जाऊ, पण शब्द हे करायचा नाही. शब्द पडला की तुमचं संपलं, मार्केट संपलं तुमचं. शर्यती क्षेत्रात तुम्हाला झिरो आहे परत तुम्ही शब्द पलटी केला तर. आम्ही तसं आहे, आता आम्हाला बाकीचे बी काय होतं, आता फोनवरती भरपूर लोक त्रास बी देतात लई, म्हणजे आपल्याला नाही ह्यांना देतात त्रास पायऱ्यासाठी. तर बैल सगळ्यांना द्यायचा आहे. बैल काय आपल्याला बा- फक्त आपण बैल काय होतंय की सगळ्यांना विनंती आहे की आपण बैल एक दहा ते बारा दिवसांनी बैल बाहेर काढतोय.
दहा दिवस
आणि महत्वाचे लोक काय म्हणतात, तुमचे पैसे बोला, पैसे देणाऱ्याला बैल देत नाही मी. मुळात मी पैसे देणाऱ्याला आहे ना, मला चेड आहे त्याची. नंदीचा पैसे जो खाणार आहे ना त्याचं वाटोळच होणार आहे बघा.
हा.
हा, कधी देणार ठेवा तुम्ही. मी काय लय लखपती नाही, सामान्यचे सर्वसामान्य, पण मी कधी पैसे एक रुपया घेत नाही. हा माझा हे एवढा शब्द कायम कधी पक्का असेल. आता बाईटवरती लय जण लाखाचं बोलतात, की आम्ही पैसे घेत नाही, आम्ही घेत नाही. सगळे काय आम्ही ब- माहिती आहे कोण पैसे घेतं कोण नाही ते, भरपूर माहिती आहे आपल्याला. पण आपण आम्हाला पैसे घेऊन येणार आहेत ना, आम्ही त्यांना बैल देत नाही का? पळायचे सगळ्यांबरोबर पळायचे, सगळ्यांना बैल द्यायचा आहे आपल्याला. फक्त कसं आहे की दहा दिवसाच्या गॅपवरती आपण प्रत्येकाला शब्द देतोय, आता तशा हिशोबाने सगळ्यांचा राऊंड यायला पाहिजे आणि त्याचा जीव पहिला महत्वाचा जपला पाहिजे, हे महत्वाचं आहे. असं करून आपण त्याला पळावतोय. बैल फ्रेश असेल तर बैल आपण बाहेर काढतोय.
शेट किती दिवसातनं बाहेर काढतो त्याला?
बैल आपण आता काय आपला विषय, बैल आपण दहा दिवस बसून ठेवला की आपण एक फेरा त्याला डावीने टाकतो मी, कायम कंटिन्यू फेरा डावीचा आहे त्याला.
दहा दिवस पण नसतं बस. मैदानात दहाव्या दिवशी असतं, दहाव्या
हा, दहाव्या दिवशी यायचे ना त्याच्या आधी एक फेरा काढतो मी. एक फेरा काढला की बैल मैदानात आणतो आपण, पण कमीत कमी तरी दहा दिवसाच्या पुढंच.
दहा बारा.
हा, त्याचं जेणेकरून काय होतं, लोक म्हणतात की बैल देत नाही आणि थोडीशी अं, भाषेत बी लोकांचे थोडेसे नाराज बी व्हायला लागले, भाषेत थोडासा बदल व्हायला, पण नाराज नाही व्हायला पाहिजे कुणी. बैल सगळ्यांचा आहे, बैल सगळ्यांना द्यायचा आहे, फक्त अं, दम खाऊन बैल आपल्याला काढायचा आहे बाहेर. हा,
शेट या क्षेत्रात आहे का नाही, आता जी जनता असती बघणारी, ज्यावेळेस बैल आपला पळत असतो टॉपमध्ये नंबर करत असतो, सगळ्यांना काय वाटतं माहिती आहे का, बैलगाडी मालक भरपूर संपत्ती कमावतात, पैसा भरपूर कमावतात.
आता किती घालावले हे कोणी बघत नाही <laughs> काय, आणि कमावले तर कमावलेच ना, पण कमावले त्यांच्यासाठीच कमावतोय आपण, आपल्यासाठी नाही. आता मी आम्ही ब- बैलांना काय घालतो काय नाही हे कोण बघा येतंय का? आणि आपल्याला सांगून त्याला ते नंदी आहे तो, त्याच्यासाठी आपल्याला काय करायचंच नाही ना की आपण काय घालतोय आणि काय दाखवून द्यायचं नाही ना काय घालतोय ते, घालतोय ते आपल्यालाच माहिती आहे काय खायला घालतोय ते. बस एवढंच पाहिजे ना, पैसे कमावले त्यांच्यासाठीच कमावतोय ना. आणि आम्ही सगळ्यांचं आमचं हे आहे ना की आमच्या ग्रुपमध्ये आम्ही असं हे कधी आमच्या हे नाही पडत. आमचं ड्रायव्हरचं एक महत्वाचं असं आहे की आत्ता ज्या दिवशी गाडी पाय ठेवलाय ड्रायव्हरने, आमच्या ड्रायव्हर तर कधी म्हणत नाही मी, आजच म्हणतोय ड्रायव्हर. हा, ड्रायव्हर कधी म्हणतच नाही मी. ज्या दिवसापासनं बसले त्या दिवसापासनं कधी म्हणलं नाही की बाबा मला हजार रुपये द्या किंवा दोनशे रुपये द्या किंवा पाच हजार द्या. आजपर्यंत या माणसाच्या तोंडात कधी शब्द नाही. तसा ते हानू ड्रायव्हर पण तो पण बिचारा तसाच आहे. म्हणजे ह्या ड्रायव्हरचा विषय काय आहे की आम्हाला आजपर्यंत नाही तर बाकी ड्रायव्हर बघा पाच हजार द्या, तीन लाख भेटले की दहा हजार, ती दहा टक्के कटिंग करा, हे करा, लय असते. पण ह्या नाही, मी सांगतो ना काय आहे ते. हा
शेठ तुम्ही एक मित्रांनो, शेठ आहेत ना, त्यांनी एक शब्द बोलला. ह्या बैलगाडी क्षेत्रात शब्द महत्वाचा आहे, कारण शब्द पाडायचा नाही.
हो
हा शब्द आहे ना भरपूर तुम्ही लाख मोलाचा शब्द बोललाय, कारण या क्षेत्रात आहे ना फक्त आता लोक म्हणतात पैसा कमवायचा नाही, माणसं कमवायचे. जर माणूस शब्द आपला पाळेल तरच आपल्याला माणसं जोडली जातील.
हो, मग ते आता ते काय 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 जण बघ्यात आपण बैल दिला संध्याकाळी सकाळी मैदानात बैल येतोय का नाही याची गॅरंटी नाही.
हम्म.
आता लोक संध्याकाळची चौकशी करतात किती वाजता येत आहे, काय येत आहे. तर आम्ही नाही, जे शब्द दिला की आपलं पोचायचं काम आहे तिथपर्यंत. बैल आजारी असला तरी ते जाऊन सांगायचं काय असेल ते, ते पुढचा पुढचा विषय पुढं, मग पण पोचायचं काम आपलं आहे बैलापर्यंत. असं आहे, फसवा फसवीचा धंदा नाही हो. असं शब्द गेला की ते शब्द महत्वाचा पक्का धरून चालणं गरजेचं आहे.
शेट, तुम्हाला आवडलेली कुठली जोडी पाहिलेली? आता बादल बरं ह्यो बैल असला की जोडी डोळ्यानं असं बघतच राहूच वाटतं, अशी कुठली जोडी?
गाडी तशी आता आमची घरचीच गाडी लय पळाली गाडी, घरच्या गाडी संग्राम बादलची. तो बैल आता आमच्यासाठी देवच होता ना, घरचा बैल, घरच्या गायचं वासरू आहे ना. आणि आता घरची जी आता दोन वासरं आहेत ही घरच्याच गायची आहेत माझ्या, घरच्याच गायची आणि टॉपमध्येच पळतात ते बी. आणि ह्याला बी आपल्या घरच्या गाय गायचं सांभाळलं ना बारीक बच्चा, एवढं शिकवायचं सोपं नाही ना. आपण त्या क्षेत्रात नवीन होतो, पण अशी मैदानात एवढी माहिती घेतली एवढी, आणि सगळ्यांचं घडून आलं, ड्रायव्हरचं यांचं आप्पाचं भरपूर आहे त्याला सहकार्य, पोरांचं आहे. परत आमचा आता ते फेरायला ते गौरव गाडी आणतो, छोटून ते असतात सगळे नाही का, म्हणजे सगळ्यांचा संजोग व्यवस्थित आहे आता, काय अडचण नाही.
शेट, जाईल तिथं बैल आपला फायनलला आता राहतोय, असं कुठलं कवचितच मैदान आहे की तिथं राहिला नाही?
हा, आता त्या दिवशी जरा थोडंसं तिकडे हे झालं, जरा थोडं ते जरा थोडीशी मिस्टेक थोडी ह्यांच्या बोलण्यात फक्त मिस्टेक झाली आमच्या या दोघा तिघांच्या, त्याच्यामुळे जरा गोळ झाला. आता तिथं कसं होतं, आता सांगून उपयोग नाही की ह्यो असतं तर ही गाडी राहिली असती.
मैदान ती होती गाडी चांगली पडली सेमीला.
हा, सेमीला थोडासा प्रॉब्लेम झाला, आता ते काय झालं ते आपल्याला माहिती आहे. म्हणून तर आज बदलले ना, हे समजून घ्या असं विषय.
तर अं, मित्रांनो, बादलला आपण शुभेच्छा देऊया पुढच्या मैदानासाठी. असाच तो त्याचं नाव टिकवून ठेवेल. शेठ, धन्यवाद.